हनुमान की जय, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
कर्जत सावेळेमध्ये गोवंशाची कत्तल करताना दोघांना रंगेहात पकडले. बजरंग दलासह हिंदू समाज बांधवांनी कर्जत पोलीस ठाण्यात घेतली आक्रमक भूमिका. कर्जत तालुक्यातील सावेळे या मुस्लिम वस्ती असलेल्या गावात गोवंशाची हत्या करताना कसाई रंगेहात गोरक्षक व पोलिसांच्या जाळ्यात अडकले आहेत. सावेलेमधील गोवंश हत्या प्रकरणी दोघांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्यावर कर्जत पोलीस ठाण्यात जनावरांची अवैध व बेकायदेशीरपणे कत्तल व गोमांस यांसह सहप्राण्यांना क्रूरतेने बाळगण्यात आल्याबद्दल महाराष्ट्र प्राणी संरक्षण सुधारणा अधिनियमानुसार विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेबाबत बजरंग दल, शिवशक्ती प्रतिष्ठान हिंदुस्थान आणि सखळ हिंदू समाज या युवकांकडून कर्जत पोलीस ठाण्याबाहेर तीव्र निदर्शनं करण्यात आली. कर्जत तालुक्यातील सावेले गावातील अलकाज युसुफ पटेल हा गोमांस विकतो अशी चर्चा बऱ्याच महिन्यांपासून सुरू होती. गुरुवारी दिनांक चोवीस एप्रिल रोजी सकाळी साडे अकराच्या सुमारास अलकाज पटेल हा गोवंशाची कत्तल करत असल्याची माहिती गुप्त यंत्रणेकडून गोरक्षकांना मिळताच त्यांनी पोलीस व बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन प्रथम सावेले गाव गाठले. त्या क्षणी कसाई अलकाज पटेल याच्या घरातील एका साईडच्या भागात गोवंशाची कत्तल करून ठेवण्यात आलेले गोमांस आढळून आले. तर मागील भागात सात जनावरे बांधून ठेवल्याचे दिसून आल्याचे गोरक्षकांनी पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांच्या निदर्शनास आणून दिले. त्यावेळी घटनास्थळी दीड दोनशे लोकांची गर्दी जमली होती. पोलिसांनी कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी तातडीने अलकाज पटेल यासह फरीद अशफाक पटेल याला ताब्यात घेऊन कर्जत पोलीस ठाण्यात त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेबाबत पोलिसांनी गोवंशाच्या जनावरांची तपासणी करण्यासाठी पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर मनगोली यांना पटेल यांच्या घराच्या मागील साईडला बांधलेल्या सात जनावरांची तपासणी करण्यास पाठविले. त्यामुळे कत्तल होण्यापासून बचवलेली सातही जनावरे सुदृढ असल्याचे पशुवैद्यकीय अधिकारी यांनी सांगितल्यानंतर त्यांची योग्य संगोपनासाठी त्यांना गोशाळेत पाठवण्यात आल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले. महाराष्ट्र राज्यात गोवंश कत्तलीवर संपूर्ण बंदी असताना दिवसाढवळ्या असे प्रकार घडतातच कसे, याबाबत प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी व निमशासकीय कर्मचारी यांच्या कार्यपद्धतीबाबत सर्वसामान्य नागरिकांकडून सुद्धा शंका व्यक्त केली जात आहे. त्यामुळे अशा प्रकारचे नीच आणि घृणास्पद कृत्य करणाऱ्या त्या कसायांवर कोणती कारवाई केली जाणार ह्याकडे सर्वांचे लक्ष लागले असून ज्या जागेवर गोवंशाची कत्तल केली आहे त्या बाधित जागेवर शासनाच्या माध्यमातून बुलडोजर फिरणार का हे देखील पाहिले जाणार आहे.
सकाळी अकराच्या सुमारास आम्हाला आमच्या सूत्रांकडनं माहिती मिळाली की अशा अशा ठिकाणी गायीची कत्तल होणार आहे. तर आम्ही तुर्तास पोलिसांना त्याचं इन्फॉर्म केलं आणि त्याच्यानंतर पोलिसांना घेऊन आम्ही घटनास्थळी सावेळे गावात गेलो असताना जो सदर इसम आहे अलकास पटेल म्हणून, तो धारदार शस्त्रांनी गायीची कत्तल करत होता. पोलिसांनी जागेवर त्याला रंगेहात पकडलं आणि अशा त्या नराधमाला लगेच त्यांनी अटक केलं. तिथे सात ते आठ गोवंश अजून तिथे शिल्लक होता, तोही जमा करून घेतलाय. इथे मुद्दा आम्हाला आज उपस्थित करायचा आहे की आज आपण कर्जत सारख्या ठिकाणी राहतो जिथे हिंदू बहुल एरिया, हिंदू जास्ती आहे, अशा ठिकाणी दिवसा ढवळे अकरा वाजता जर गायीची कत्तल होत असेल हा गाईचं आपल्या ह्या धर्तीवर रक्त सांडते, ज्या गायीची आपण पूजा करतो, तेहतीस कोटी देव मानतो त्या गायीमध्ये, हा त्या गायीला हे भाकरीबरोबर खातायत कापून दिवसा ढवळ्या, तर त्याच्यावरती कठोर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. दुसरी गोष्ट, त्या गावाच्या पोलीस पाटलावरती पण कारवाई झाली पाहिजे. गावामध्ये जे शासकीय अधिकारी आहेत त्यांच्यावरती त्यांच्या डोळ्यासमोर हे जर प्रकार होतोय तर हा त्याच्यावर प्रश्नचिन्ह उभं राहते. पद्धतीने त्यांच्यावरती एफ आय आर नोंदवली आहे. आता आमचं पोलिसांना हेच मागणं आहे की त्याच्यावर कठोरात कठोर तुम्ही कलम लावा, गोहत्येची अवैध कत्तलखाना चालवण्याची कलम लावा आणि त्याच्यावर योग्य ती कारवाई व्हावी, हीच आमची सर्व गोरक्षकांची आणि हिंदूंची मागणी आहे.
जय श्रीराम. आम्ही गोरक्षक म्हणून सारखं पोलीस स्टेशनच्या आणि प्रशासनाच्या मदतीने कायदा सुव्यवस्थेला धक्का न लागता आम्ही एफ आय आरसाठी आग्रही असतो. पण कर्जत हा रायगड जिल्ह्यातला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला आणि ज्या जिल्ह्यामध्ये राजधानी आहे शिवाजी महाराजांची, जे शिवाजी महाराज हे आद्य गोरक्षक आहेत की ज्यांनी कसायाचा हात कापून टाकला होता आणि मग त्यांच्या राज्यामध्ये कधी गोहत्या झाली नाही. तर आज दुर्दैव थोडं असं आहे की सरकार हे गोहत्येच्या विरोधातलं आहे, इथले आमदार साहेब आहेत हे सुद्धा हिंदुत्ववादी आहेत, तरी सुद्धा या मतदारसंघामध्ये दिवसा ढवळ्या गाईचं रक्त सांडलं जातंय. ही जी हाताच्या बोटावर मोजण्याएवढी जी गावं आहेत याच्या आजूबाजूला नव्वद टक्के हिंदू समाज आहे, याच्या आजूबाजूला दोन एकशे अधिकारी, पोलीस स्टेशन आहे, सरकारचे एवढे नियम आहेत. एवढं सगळ्यांना धाब्यावर बसवून गोहत्या जर दिवसाढवळ्या होत असेल तर हिंदू धर्माच्या या आस्थेला जो धक्का वारंवार लावला जातोय हा कधी थांबणार आहे की नाही असा प्रश्न गोरक्षकांना पडतो. आणि मग जेव्हा आम्ही पोलीस स्टेशनला एखादी कारवाईसाठी येतो तेव्हा आम्हाला योग्य तसा प्रतिसाद जसा मिळायला पाहिजे तसं लगेच मिळत नाही. आजच्या ह्याच्यात जरी मिळालेला असला तरी याच्या आधीचा अनुभव खूप चांगला नाही. तर आता गरड साहेबांनी जे सांगितलंय त्याप्रमाणे ते घर बुलडोज होण्यासाठी काय आवश्यकता आहेत ती पत्रव्यवहार ते करणार आहेत आणि हा बुलडोज होण्यासाठी तहसील आणि इतर ज्या काही सरकारी यंत्रणा आहेत त्यासाठी गोरक्षक फॉलोअप घेतील. पण आमची सगळ्यांची मागणी ही एकच आहे की इंटेलिजन्स काय करते आपली, गोरक्षकांनीच तुमच्याकडे सारखं यायचं का? आणि दुसरा एक प्रश्न असा आहे की हिंदूंच्या आस्थांना किती वेळा असं आपण रस्त्यावर टाकणार? आम्ही कृष्णाची पूजा बंद करायची का? आम्ही नंदीची पूजा बंद करायची का? आम्ही दत्ताची पूजा बंद करायची का? जर पूजा करायची असेल तर हा जिवंत नंदी, जिवंत गोमाता लक्ष्मी स्वरूप आहे, तिचं जतन आपल्याकडे सर्वांनी करण्यासाठी प्रशासनाने त्याच्यात पुढाकार घेतला पाहिजे. सुमोटोमध्ये स्वतःच पकडलं पाहिजे, सारखं आम्ही काय सांगणार? आणि ज्यांच्यावरती याची हिस्ट्री आहे त्याची फाईल बनवून त्यांच्या त्याच्यावरती माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्यावर मोक्का लागला पाहिजे, त्यांना तडीपार केलं पाहिजे, यांना जगातले सगळे धंदे करू देत, पण गायीकडे बघताना तिची कत्तल करताना शंभर वेळा त्यांच्या मनात विचार यायला पाहिजे की गाय ही आमची कोण आहे? हिंदूंची अधिष्ठात्री आहे. आणि म्हणून आम्ही म्हणत असतो की गाय नाहीये माता आहे, देश जनम का नाता. आणि म्हणून ही गाय जी आहे ती गाय जर वाचली नाही तर आपला धर्म वाचणार नाही, आपली संस्कृती वाचणार नाही. म्हणून आपल्याला ही गाय संरक्षण करताना नुसती गायीचं संरक्षण नाही, हे संविधानाला पायमल्ली दबडवलं जाते. त्यामुळे धर्माचा विचार नसून हा संविधानाला सुद्धा विचार आहे. आणि ज्यासाठी पोलीस प्रशासन आणि इतर प्रशासकीय हे पगारी आहेत, तर त्यांनी आपल्या मिळालेल्या पगाराचा योग्य मोबदला द्यावा आणि समाजाचं ऋण फेडावं. कारण आपण सहाच महिने आईचं दूध पितो आणि इतर आयुष्य गाईचं दूध पितो. तर मग ही शेवटची गोहत्या ठरावी यासाठी पोलीस प्रशासनाने त्याला चाप लावावा म्हणून आम्ही इथे संख्येने आलेलो आहोत. आम्ही त्याच अपेक्षेने आहोत की माननीय आमदार साहेब आहेत, स्थानिक आमदार साहेब, त्यांनी सुद्धा याच्यामध्ये जरा विशेष लक्ष घालून आपला मतदारसंघ जो आहे हा गोहत्या मुक्त कसा होईल यासाठी जरा जोरदार ते आपल्याला मदत करतच असतात. पण या वेळेला जरा गांभीर्याने दखल घेतली पाहिजे, कारण आपल्या मतदारसंघात हे जे चाललंय हे आम्हाला योग्य वाटतंय असं वाटत नाही. आम्ही साहेबांना जाऊन भेटणार आहोत, पण आपल्या माध्यमातून सुद्धा कळलं पाहिजे पोलिसांच्या आणि इतर लोकांनाही की आता इथून पुढे गोरक्षक कुठलीही गोहत्या होऊ देणार नाही, कारण ही गोहत्या शेवटची ठरली पाहिजे यासाठी आमचा सर्वांचा प्रयत्न. जय श्रीराम.
जय श्रीराम.